सो मित्रांनो, पाहू शकता ही गर्दी आपण समोरून पाहिली. ती गर्दी कोण असेल तुम्हाला नक्कीच माहिती पडला असेल. सर्वांचा लाडका, हृदयाचा ठोका, Rahul patil यांचा मथुर. सो चला जाऊया, बघूया आपण मथुरला. सो मित्रांनो, पाहू शकता देसाई येथील सावली मैदानात मथुरनी हजेरी लावलेली आहे. सो mathur1001 Mathur सज्ज झालाय मैदानात शर्यत खेळण्यासाठी. आज सर्वांची नजरा टॉपच्या बैलांच्या शर्यतीवरती आहे. त्याच्यातला एक मथुर आपला Rahul patil यांचा मथुर मैदानात दखल झालेला मित्रांनो. सो मथुरचा पैरा कोण आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. शुभम दादा सुद्धा इथे आहेत. राहुल दादा अजून आलेले नाही आहेत. पाहू शकता शुभम दादाला आणि फॅन्स पाहू शकता मथुरची. सर्व फॅन्सने हजेरी लावलेली आहे. आणि आपल्यासमोर कोण आहे तुम्ही ओळखू शकता. जो निर्णयाचा निकाल जर अंतिम फेरीत असेल तर नक्कीच सचिनकडे ड्रोन कॅमेराद्वारे
आज कोण कोण आलंय?
सर्वजण आलेत. सो नक्कीच जिथे मथुर असेल तिथे दादा नक्कीच असणार. दादा, काय बोलतो आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत प्रेक्षणीय होणार आहे. सुंदर बरोबर आहे.
सुंदर बरोबर आहे निंबाळकर सरांच्या. आणि मला वाटतं त्याला पैरा भारतच आहे सुंदरला, सुंदरचा.
पैराचा अजून नाही माहिती. सुंदरचा
हां, दादाचं पैऱ्याचं तर अजून गुपित आहे. सर, कसा वाटतोय आपला mathur1001?
Aggressive वाटतंय खूप.
हां, नक्कीच दादा आज ॲग्रेसिव्ह वाटतंय, कारण तो मैदानात आलाय आणि त्याला आज शर्यत जिंकायचीच आहे. कसा दादा, दादा कसा कार्यक्रम करील? हा बेकार का? फॅन्स सुद्धा बोलतात कार्यक्रम बेकार होणार आज मथुर. आणि बऱ्याच दिवसानंतर विश्रांतीनंतर मथुर आलाय आज देसाईचा सावली मैदान गाजवण्यासाठी. पारंपरिक मैदान, जुना असा मानलेला मैदान देसाई savali maidan या वर्षात सुरू होतोय आणि मथुर नक्कीच अड्डा गाजवायला आलाय.
नक्कीच पलीकडल्या वर्षी सुद्धा मथुरने अड्डा हा देसाईचा अड्डा गाजवला ना. या वर्षी सुद्धा कसा वाटतोय ना मित्रांनो, कसा उभा राहतो भाई. लांब जरा ना काढील काम. मथुर जितकं बघाव तितकं कमी. मित्रांनो हा व्हिडिओ फक्त कॅमेरा ऑन फक्त तुमच्यासाठी. जितकं मिनटं ना तुम्हाला मथुरला बघता तितकं मिनटं बघून घ्या मित्रांनो मथुरला. मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा पैरा कोण असणार आहे. गुपित आहे पैरा, पण मथुरसाठी पैरा कोण असेल, नक्कीच भारी पैरा असणार आहे. आपण काल व्हिडिओ बनवला होता की मथुरचा पैरा कोण असणार आहे. सो मथुरा अड्ड्यात हजेरी पाहू शकता. मथुर बघा कसा बघतो मित्रांनो,
त्याला बैला जास्त घ्या.
कसा रुबाबात उभा आहे तो बघा.
चल चला बस झाला.
ए मथुर ॲग्रेसिव्ह रूप घेऊन आलाय मथुर या मैदानात. कसा रुबाबात उभा आहे आपला सर्वांचा लाडका मथुर. प्रेक्षणीय शर्यत होणार आहे. निंबाळकर सरांचा सुंदर आणि दादानी प्रवेश केलेला आता. राहुल दादा सुद्धा आलेले. बऱ्याच दिवसानंतर राहुल दादा ऑन कॅमेरा दिसत आहेत. मित्रांनो मथुरची फॅन फॉलोइंग कुठे नाही आहे. दादा सुद्धा आलेले. दादा कुठून आलेले?
आता विरारवरून आले, सकाळी 7 वाजता निघालोय. ट्रॅफिकमुळे आता पोचलोय. जान आहे आपली मथुर.
मथुर पाहू शकता विरारवरून कुठून कुठून नाही आल्यात मथुरला पाहण्यासाठी. दादा खास मथुरची शर्यत पाहण्यासाठी का?
हा, खास मथुरची शर्यत पाहण्यासाठी आलोय.
नक्कीच.
आम्ही मानगाव.
हे आणि हे मानगाववरून आलंय. कसं वाटतंय दादा मथुरला बघून समोर?
मस्त वाटतं आम्हाला बघून. आम्ही मथुरचे खूप मोठे फॅन आहोत. तर आज आम्हाला बघायला सुद्धा भेटलं. पहिल्यांदा आम्ही मथुरला असं भेटायला आलो, तर अजून आनंद होणार आहे.
बघा मित्रांनो फॅन्स बघा, फॅन्स बघा, कमी नाहीत.
बादशाह आहे बादशाह.
बादशाह binjod सोबत घाट सुद्धा गाजवत आहे बादशाह. सो दादा आता अड्ड्यात चालले असणार. दादा आले. बघा कसा ॲग्रेसिव्ह आहे. दादाला सुद्धा आज ऐकत नाही, इतका ॲग्रेसिव्ह पण आज त्याच्या आज काय खरं नाही. अड्डा ताडून मारणार आहे मथुर. कसा वाटतोय मित्रांनो हा मथुर, शरीर सौष्ठव बघा त्याचा. दादा सुद्धा पाठीमागून दिसत नाही. काय ऐटीत उभा राहतोय.
हॅलो, इकडे ना खेळाडू पक्ष हो त्याच्या मागं. हा हा हो, तू कुठे
ही आहे मथुरची सर्व फॅन. जिथे मथुर तिथे फॅन्सची हजेरी नक्कीच असते.
ए बेकरी प्रतीक कुठे बोलतो?
कसा रुबाबदार, कसा ऐटीत उभा राहिलाय.
हॅलो, हा बोला ना, ये ये ये. हो लाव.
पाण्याची बॉटल घेतल्या बरोबर.
ए ऋषा, पाण्याच्या बॉटल घे दोन बरोबर. हा, गाडीमध्ये दोन घे खाली.
सो मथुर निघतोय आता अड्ड्यात.
सोड पहिले.
ए कुठल्या रस्ता काढ पुढं.
मथुर निघाला.
पाहू शकता ही फॅन मथुरची. मथुर दादा, काय बोलू शकता आज?
मी असं बोलेल का, मला आधी शर्यत क्षेत्राला काहीच माहीत नव्हतं. मला वेड लावला ते मथुरने. मथुरला बघता तर जो वेड लागला नाही. आज मी पहिल्यांदा अड्ड्यात आले, कारण की आपण जॉबला असतो, त्याच्यामुळे सुट्टी नसते. आज सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे मी आज फर्स्ट टाइम आलो आणि मथुर जवळच आलो. काय म्हणा, आता कधी मथुर भेटतो आणि कधी त्याच्या मी फोटो काढतो.
दादा, कुठले आणि आपलं नाव काय?
खारघर बेलपाडा. माझं नाव परेश म्हात्रे.
सो पाहू शकता परेश म्हात्रे आपल्यासमोर आलेले आहेत, मथुर प्रेमी, मथुरची शर्यत पाहण्यासाठी. आणि नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ फक्त लवकरात लवकर आजच आत्ताच्या आत्ता पाहण्याचा प्रयत्न करू, फक्त तुमच्यासाठी. तेवढेच व्ह्यू द्या मथुर प्रेमीसाठी. जर मथुर प्रेमी आहात तर सारखंच चॅनलवरती या आणि व्ह्यू द्या पटकन. चला भेटूयात आपण पुढच्या अपडेटवर.